नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अनगर नगरपालिकेची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये गाजली. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये नाव गेलं त्याचं, की भारतामध्ये एवढी गुन्हेगारी आहे, म्हणजे एवढी गुंडगिरी भारतामध्ये आहे की अक्षरशः लोकशाही प्रणालीमध्ये उमेदवाराला फॉर्म सुद्धा भर-, भरता येत नाही, फॉर्म सुद्धा भरून दिला जात नाही. त्या उमेदवाराला जर फॉर्म भरायचा म्हणलं तर त्याला दहा स्टेन गन म्हणजे मशीन गन जे मिलिटरीमध्ये असते अशी मशीन गन घेऊन दहा पोलीस पाठवावं लागतात संरक्षणासाठी आणि इतर पोलिसांचा तीस चाळीस पोलिसांचा स्टाफ पाठवावा लागतो. यानं महाराष्ट्राचीच आबरू नव्हे तर देशाची आबरू जागतिक पातळीवरती चव्हाट्यावरती आली. मित्रांनो, आपण जे वल्गना करतो, बडाबडा करतो, आपण ज्या बड्या बड्या बाता मारतो, ह्याची चर्चा अक्षरशः देश पातळीवरती गेली की भारतामध्ये किती गुन्हेगारीकरण वाढले, गुंडगिरी किती वाढली भारतामध्ये आणि ह्यानंच भारताची कशी अधोगती झाली हे याच्यातून पुढे येतं. मित्रांनो, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. राज्यभर गाजलेली अनगर जिल अनगर नगरपालिका म्हणजे ही अनगर कुठे नेमकं? ही अनगर आहे महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर जिल्ह्यामधल्या मोहोळ तालुक्यामध्ये अनगर म्हणून एक नवीनच आता नगरपंचायत तयार झालेली आहे. आणि ही नगरपंचायत तयार करण्यासाठी ज्यांनी मदत केली ते अजित पवार. या नगरपालिके नगरपंचायतीवरती <clears throat> Rajan Patil यांचं पहिल्यांदा म्हणजे पूर्वीपासून वर्चस्व आहे, परंतु नगरपंचायत झाल्यानंतर ही बिनविरोध नगरपंचायत झाली. आता ह्या नगरपंचायतीचा इतिहास म्हणजे मित्रांनो, ही नगरपंचायत पूर्वी ग्रामपंचायत होती. या ग्रामपंचायतीला आधारलेल्या बारा वाड्या आहेत, त्यापैकी चार वाड्या घेऊन ही नगरपंचायत तयार केलेली आहे. राजन पाटील यांचा इतिहास पाहता राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील हे मोहोळ तालुका मोहोळ शिवसेनेचे जे तालुका अध्यक्ष होते पंडित अण्णा देशमुख यांच्या खून खटल्यामधले आरोपी होते. त्या केसचा निकाल जिल्हा सत्र न्यायालयाने निर्दोष दिला, परंतु तो पुढे हायकोर्टामध्ये प्रलंबित केस आहे. असं ते तिथले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सोलापूरचे उन्मेष पाटील यांनी सांगितलेलं आहे, ते वारंवार आपण पाहिलेलं आहे ते. तर राजन पाटील यांचा जो इतिहास आहे पहिल्यापासून हा सगळा असाच आहे, गुन्हेगारी क्षेत्राचा आहे की काय असं लोक बोल बोलतात. परंतु राजन पाटील यांनी अनगर या ठिकाणी साखर कारखाना काढला, विविध पतसंस्था असेल, बँक असेल, जे काही उद्योग समूह उभं केले त्यामध्ये अनगर आणि अनगरच्या लगत असलेल्या ज्या बारा वाड्या आहेत यातलीच सगळी लोक कामाला घेतलेली आहेत. प्रत्येकाच्या घरातला एक माणूस तिथं कामाला लावला गेलेला आहे असं बोललं जातं आता. तर हे सगळं असल्यामुळं तिथं फक्त आणि फक्त राजन पाटील यांचंच वर्चस्व आणि त्यांचं चालतं, त्यांच्या दोन मुलांचं आणि त्यांचं. तर इथं पुढे जाऊन असं झालं की या ठिकाणी एक उज्ज्वला थिटे हे एक कुटुंब आहे, म्हणजे राजन पाटील हे मराठा समाजाचे, उज्ज्वल थिटे हे मराठा समाजाचेच आहेत. तर तिथं ते उज्ज्वला थिटे यांचा चिरंजीव एकदा राजन पाटलांच्या त्या कार्यक्रमामध्ये चार मुलांनी त्याला उचलून घेतला म्हणून अं, उचलून घेतला म्हणजे त्या उज्ज्वला थिटेंनी सांगितलेल्या परिस्थितीवरून त्या ठिकाणी इतर माणसाला कोणाला उचलून घेतलं जात नाही, फक्त आणि फक्त राजन पाटील किंवा त्यांचे दोन चिरंजीव यांनाच उचलून घेतलं जातं. दुसऱ्या कोणाला जर उचलून घेतलं तर त्याच्यावरती काय नाही काहीतरी बिलामत आणून त्याला गाव सोडायला लावलं जातं. असंच ते उज्ज्वला थिटे यांनी अनेक मुलाखतींमध्ये सांगितलेलं आहे. तर <clears throat> तिथं त्याला उचलून घेतल्यानंतर मात्र साहजिकच त्याच्यावरती आकसापोटी त्याला घर सोडायला लावलं गेलं. त्या उज्ज्वला थिटेंचं अक्षरशः घर सगळं लुटून नेलं, त्यांच्या मोटरा बंद, पायपा बंद, लाईट बंद. म्हणजे अशा पद्धतीने जे आपण चित्रपटात वगैरे पाहतो की बाबा खलनायक कसा इतरांना त्रास देतो, परंतु आता त्यांना खलनायक सुद्धा म्हणता येणार नाही, का तर त्यांनी अनेकांचे प्रपंच सुद्धा चालवलेले आहेत. म्हणजे ही बाब सुद्धा चांगलीच आहे की बाबा त्या भागामध्ये जो जो काय व्यवसाय उद्योग उभा केलेला आहे आणि त्या भागातली सगळी लोक कामाला लावलेली आहेत, म्हणजे ही सुद्धा चांगली बाब आहे की त्या लोकांना रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. परंतु लोकशाही प्रणालीमध्ये निवडणुका लढवणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. जरी निवडणूक बिनविरोध होत असेल, कोणी उमेदवारी अर्ज दाखल करत नसेल तर ते चांगलंच आहे. म्हणजे चांगल्या कामासाठी बिनविरोध ग्रामपंचायती झाल्या तर ते अतिशय उत्तम असतं. की जसं आमचे पेरे पाटील हे सांगतात की जी ग्रामपंचायत बिनविरोध होते, ग्रामपंचायत म्हणजे एक मंत्रालय असतं, ती कितीही कामं करू शकते. ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका म्हणजे एक मंत्रालय असतं. तसंच ती अनगर नगर पंचायत असेल किंवा ती पूर्वी ग्रामपंचायत होती ती सुद्धा एक मंत्रालय आहे. आणि त्या मंत्रालयाच्या माध्यमातून राजन पाटील यांनी त्या त्या भागामध्ये उत्तम काम केलं हे आपल्याला तिथल्या ज्या उद्योगावरून दिसून येतं. परंतु लोकशाही प्रणालीमध्ये जर एखाद्या माणसाला जर उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल तर त्याला उमेदवारी अर्जच दाखल करून नाही दिला जात. ही मात्र गुंडशाही आणि झुंडशाही आली. आता त्या उज्ज्वला थिटे यांना पस्तीस एकर क्षेत्र आहे आणि ते सगळं सोडून जर तिथून जावं लागत असेल तर ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. तर हे सगळं असताना सुद्धा त्या उज्ज्वला थिटे गाव सोडून गेल्या. त्यांनी अं, पुण्याला कुठेतरी त्या राहतात असं त्यांनी सांगितलं. तर त्यानंतर मात्र त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक लढवायची, म्हणजे अनगर नगर पंचायतीची नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवायची हे त्यांनी जाहीर केलं. आता राजन पाटील यांचं या ठिकाणी वर्चस्व आहे. आता वर्चस्व असताना सुद्धा म्हणजे जर विरोधकांनी एखाद्याने जर उमेदवारी अर्ज दाखल केला तर त्यांना तिथं अं, समजा निवडणूक लागली असती नगराध्यक्ष पदाची तर त्यांना बूथ एजंट कुठं मिळाला नसता. सगळं मतदान हे वन साइड झालं असतं आणि त्या उमेदवाराला एक नाही तर दोन मतं पडली असती, असंच काहीसं झालं असतं. कारण की सगळं गाव ते राजन पाटलांच्या सोबत आहे असं बोललं जातं, बिनविरोध होतंय म्हणजे का. ह्याचा अर्थ दुसरा असा आहे की दहशतीमुळे कुणी तिथं उमेदवारी अर्ज दाखल करू शकत नाही. आता हे राजन पाटील मूळ काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे, शरद पवारांचे सोबती. ते एवढं वर्ष झालं की शरद पवार यांच्या सोबत होते, अजित पवार यांच्या सोबत होते. शरद पवारांनीच त्यांना कारखानदारी दिली, सगळं दिलं. परंतु त्यांनीच आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि भारतीय म्हणजे गेल्या काही दोन चार महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आता भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर मात्र अजित पवार आणि त्यांचं वाकडं आलं. त्यातूनच दोन हजार चोवीस ला जी विधानसभा निवडणूक झाली त्यांच्या विरोधातला तिथं आमदार निवडून आणला गेला. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उन्मेष पाटील म्हणून तिथं अं, जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी ते सगळं एकत्र करून राजन पाटील यांच्या विरोधातला नगर विरोधातला आमदार निवडून आणला. त्यानंतर मात्र <clears throat> हे भाजप सोडून, हे राष्ट्रवादी सोडून गेल्यानंतर भाजपामध्ये गेले. भाजपामध्ये गेल्यानंतर त्या अनगर पाले नगरपंचायतीची निवडणूकच लढवायची असा अजित पवारांनी चंग बांधला आणि त्या उन्मेष पाटलांना ताकद दिली. ताकद दिल्यानंतर आता उमेदवार कोण शोधायचा, तर राजन पाटील यांनी ज्यांच्यावरती अन्याय केला त्या उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी अर्ज तिथं देण्यात आला, उमेदवार घोषित केलं. त्या उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी अर्ज दाखल करायचा तर तो सहजासहजी उमेदवारी अर्ज दाखल करणं कठीण होऊन बसलं होतं. कारण की तिथं त्या अनगरमधली जी काही लोक आहेत राजन पाटील यांना मानणारी, त्यांचे जे समर्थक आहेत, हे सगळे रस्त्याला काट्या दांड घेऊन त्या महिलेला मारहाण करण्यासाठी रस्त्याला गाड्या गाड्या लावून उभे होते. त्यांचा पाठलाग केला जात होता. त्यांनी तो उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जी लागणारी कागदपत्र आहेत ती त्यांना उपलब्ध करून दिली जात नव्हती.
तर तसंच ते ज्या रस्त्याने जाणार आहे त्या रस्त्याला सुद्धा ट्रॅक्टर आडवी लावली गेली होती, म्हणजे उमेदवारी अर्जच दाखल करू करू द्यायचा नाही. म्हणजे हे कुठंतरी लोकशाहीला घातक आहे. ही म्हणजे आपण चित्रपटामध्ये जसं बघतो विलन आणि हिरो, अशी ही काहीशी पद्धत झाली. परंतु इथल्या लोकांच्या मनात सुद्धा राजन पाटील यांच्याबद्दल चांगले विचार असणार आहेत की कारण की एवढं उभा केलंय ना, आपल्या घरातलं पोरगं काम करतंय म्हणजे आपला घर परपंच चालतो, त्याला देवच माणूस म्हणतात ना. म्हणजे असं जरी असलो काही अशी जरी भूमिका आहे आणि काय अशी पण भूमिका आहे की म्हणजे त्यांनी तो उमेदवारी अर्ज दाखल करून द्यायला पाहिजे होता व्यवस्थितरित्या. जरी निवडणूक आयोगावरती प्रेशर आणून तो अर्ज बाद जरी केला असला तर तो ठेवायला लावायला पाहिजे होता. आणि बाबा माझ्या विरोधात आहे, ठीक आहे, तिला किती मतं पडतील ते तो सुद्धा बघू की म्हणजे अख्खं गाव मी ज्या लोकांसाठी एवढं आजवर केलेलं आहे ही लोक माझ्या पाठीशी किती आहेत हे सुद्धा याच्यातून राजन पाटील यांना कळलं असतं की आपण ज्या लोकांसाठी आजवर एवढं केलेलं आहे, भले आपली प्रथा मोडू द्या, ग्रामपंचायत बिनविरोधची नगरपंचायत बिनविरोधची जी प्रथा आहे चाळीस पन्नास वर्षाची ही जरी मोडली तरी हरकत नाही, परंतु लोक आपल्या विरोधात किती आहेत हे सुद्धा याच्यातून कळालं असता आणि चांगला मेसेज गेला असता. परंतु राजन पाटलांनी हे जाणीवपूर्वक त्या महिलेचा अर्ज बाद करायला लावला आणि तो अर्ज बाद करताना सुद्धा नॉर्मल नॉर्मल चुका म्हणजे सूचकाची सही नाही. याचा अर्थ काय, सूचक तर त्या महिलेसोबतच निवडणूक कार्यालयामध्ये आला होता आणि तो निवडणूक आयोगच सांगतो की बाबा कुठलाही उमेदवारी अर्ज दाखल करून घेत असताना तो व्यवस्थित वाचायचा, व्यवस्थित बघायचा, व्यवस्थित भरून घ्यायचा, त्याची काही चूक असेल तर त्या माणसाला तिथं लगेच सांगायचं आणि तसं ते करून घ्यायचं. परंतु ह्यांनी तर तसं करून घेतलेलं नाही आणि ह्याच्यामुळंच आता त्या महिलेचा अर्ज बाद करण्यात आला आणि अर्ज बाद केल्यानंतर हे सदर प्रकरण सगळं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे गेलं. आता अगोदर ह्या महिलेला कागदपत्र मिळत नव्हती म्हणून कागदपत्र मिळत नव्हती म्हणून तिचा तिला फॉर्म भरणं कठीण झालं होतं. जेव्हा ते कुमार आशीर्वाद म्हणून जिल्हा निवडणूक आयोग आहेत सोलापूरचे जिल्हा अधिकारी, त्यांनी जेव्हा फोन केला निवडणूक अधिकाऱ्याला आणि सांगितलं त्यांना जे लागतंय ते पटकन द्यायचं नाही तर तुमच्यावर कारवाई करू, तेव्हा त्या महिलेला हे सगळं देण्यात आलं. नंतर तिने उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तो सुद्धा कसा आश्चर्यचकित करणारा तो बाद करण्यात आलेला आहे. आणि आता बाद केल्यानंतर त्यांनी अपील केलं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडं आणि त्यावेळेस मात्र या निवडणुकीला स्टे देण्यात आला, निवडणूकच रद्द करण्यात आलेली आहे. तर आता हे <clears throat> Kumar आशीर्वाद यांनी जे परिपत्रक काढले बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यातल्या पाच नगर परिषदांमधले काही जागांसह अनगर नगर पंचायत अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित करण्यात येत आहे असा आदेशच कुमार आशीर्वाद यांनी काढलेला आहे. परिपत्रकात पुढे म्हटलेलं आहे की सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आणि निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नगरपालिका नियम एकोणीसशे शहाण्णवच्या सतरा ऑब्लिक एक ब नुसार कारवाई न झाल्याबद्दल खात्री केली आहे. त्यानुसार निवडणूक स्थगित करण्यात येत आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सुधार कार्यक्रमामध्ये पुन्हा राबवली जाईल असं सांगितलं गेलेलं आहे. आता यामुळे राजन पाटील यांनी जी अजित पवारांची साथ सोडली त्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडल्या. भाजपमध्ये प्रवेश करणं हे किती चुकीचं ठरलं गेलं हे सुद्धा याच्यातून दिसते. आता ह्यामध्ये राजन पाटील यांच्या ज्या सुनबाई आहेत प्राजक्ता पाटील ह्या बिनविरोध निवडून आल्या होत्या, परंतु आता ही प्रक्रियाच पुन्हा राबवायची ठरलेलं आहे. त्याच्यामुळं त्या उज्ज्वला थिटेंचा उमेदवारी अर्ज पुन्हा भरला जाईल आणि तो बाद न करता तो ठेवला जाईल आणि तिथं निवडणूकच लागली जाईल. आता या ठिकाणी राजन पाटील यांनी एका अपक्ष महिलेचा उमेदवारी अर्ज भरला होता, ती सरस्वती शिंदे. या सरस्वती शिंदेंनी त्या उज्ज्वला थिटेंवरती ऑब्जेक्शन घेतलं आणि ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांचा अर्ज बाद केला ह्यांचा उज्ज्वला थिटेंचा, आणि स्वतः देखील उमेदवारी अर्ज काढून घेतला. म्हणजे हे सगळं ठरवून घडलेलं प्रकरण आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं हा सगळा वाद पुढं उपळून आलेला आहे मित्रांनो. आता त्याच्यामध्येच अजित पवारांना जे चॅलेंज देण्यात आलं हे सगळं झाल्यानंतर की अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा परंतु अनगरकरांचा नाद करायचा नाही, ही जी क्लिप व्हायरल झाली मित्रांनो, ह्याच्यामुळं सुद्धा अजित पवारांनी इंटरेस्टिंग त्याच्यामध्ये भाग घेतला. अजित पवार हे खुनशी नेते आहेत. अजित पवार कधीही कुणाला सोडत नाहीत, एखाद्याला वरती पण नेतात आणि त्याला रसातळाला पण आणतात. ही अजित पवारांची नीती पहिल्यापासून आहे. आता हे काय झालंय की सुप्रीम कोर्टाने सुद्धा जे सांगितलं होतं की आम्ही सांगितल्याप्रमाणेच निवडणुका घ्या, तर त्याच्यामुळे काही प्रभागामध्ये उलटपालट झालेलं आहे. तर असंच अनगर नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात मेंदुर्गी ते अनगर एक मेंदुर्गी नगर परिषद म्हणजे प्रभाग क्रमांक वगैरे हे असं म्हणजे पाच सहा नगरपालिकेमध्ये अशा पद्धतीचं हे सगळं झालेलं आहे. परंतु एकंदरीत राज्याचं राजकारण आणि अजित पवारांचं राजकारण पाहता अजित पवार यांनी राजन पाटलांना चांगला शह दिला असं म्हणता येईल. आणि ह्या ज्या उज्ज्वला थिटे यांनी जो महाराष्ट्रभर उमेदवारी अर्ज भरताना जो त्यांचा जो हे झालं, सगळी प्रसिद्धी झाली, ह्याच्यामुळं राजन पाटील कुठंतरी बॅकफूटवरती गेलेले दिसतात. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला या उज्ज्वला थिटे सुद्धा विधान परिषदेवरती आमदार सुद्धा दिसतील, कारण की अजित पवार यांना सुद्धा भक्कम अशी ताकद देतील, त्यांना विधान परिषदेवर सुद्धा घेतील. आणि का तर त्यांचं मोठं नाव झालंय उज्ज्वला थिटे. जर तुम्ही युट्यूबला कुठं सर्च केलं तर ते लाखोंचे फॉलोअर त्यांना झालेले आहेत की एवढी तगडी महिला आणि जी एवढ्या बलाढ्य माणसाला अं, म्हणजे बलाढ्य माणसाच्या विरोधात उभी राहते, यामुळं अनेक माणसांना कुठंतरी चांगलं वाटलं. तसंच प्रसारमाध्यमांनी सुद्धा या उज्ज्वला थिटेचं कौतुक केलं. तसंच महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या राजकारण्यांनी या उज्ज्वला थिटे यांचं कौतुक केलं आणि जागतिक पातळीवरती या गोष्टीची नोंद झाली की एक महिला उमेदवारी अर्ज दाखल करून देत नाही तर तिनं कसा दाखल केला एवढ्या डेअरिंगनं, ही तिचं कौतुक करण्या एवढीच गोष्ट झाली मित्रांनो. परंतु आज उज्ज्वला थिटे ह्या खरंच राजन पाटलांना पुरून उरले की काय असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale patil.